पण त्यांनी भूमिका स्पष्ट काही शब्दाची केलेली नाही. हुरळून जम चाल चालणार नाही, नुसतंच पोरगळ बारगळासारखं वागून मला तरी किमान चालणार नाही, कारण ह्या मायबाप समाजानं खांद्यावर जबाबदारी दिलेली, त्यांच्या लेकराची माझ्या खांद्यावर टाकलेली आणि मला ते लेकरू म्हणून पेलायची. सरकारला स्पष्टच करावं लागणार आहे, नोंदी देणाऱ्यांच्या परिवाराला तुम्ही लाभ देणार आहेत हे खरं आहे, त्याच्या रक्ताच्याही नातेवाईकाला देणार आहेत हेही खरं आहे, पण त्याला अटी काय घालणार आहेत का हे तुम्ही स्पष्ट नाही केलं का? तुम्ही त्या नोंदी ज्याची मिळाली तो सांगन तोच रक्ताचा नातेवाईक धरून त्याला लाभ देणार आहेत का, हे मात्र तुम्हाला स्पष्ट करावं लागणार आहे. किंवा तुमच्या अटी असतील की आम्ही कलेक्टरांना सांगणार आहेत किंवा कायदा पारित करणार आहेत की नोंदी मिळाल्यात याचा नातलग जर सिद्ध करायचा असेल तर त्याला एखाद्या शपथपत्र करावं लागणार आहे आणि मग तो रक्त त्याचा नोंदी मिळालेल्याचा रक्ताचा नातेवाईक आहे असं ग्राह्य धरून त्याला लाभ दिला जाईल. ही भूमिका स्पष्ट केलं करावी लागणार आहे. आणि किती दिवसापासून तुम्ही तो नोंदी मिळालेल्या बांधवांच्या नातेवाईकाला लाभ देणार हे तीन विषय त्यांना स्पष्ट करावे लागणार. शंका नाही आहे, परंतु ते न बोलल्यामुळं मग नातं नेमकं हे धरणार कसं ही पुढचा प्रश्न उभा राहतो. त्यामुळं आम्हाला सुटसुटीत करायचं आहे, स्पष्ट करायचं आहे. त्यामुळं आम्हाला कळतं आहे हे मिळणार आहे, परंतु पुढं अटी शर्ती नको, त्या आमच्या गुन्हे मागं घेतल्यासारख्या घेतो घेतो नाही घेतल्या म्हणजे. म्हणून आता सावध राहिलेलं बरं की त्याच्यातले दोन शब्द त्यांनी घेतलेत, एक म्हणण्या दोन राहिलेत म्हणण्याऐवजी ज्याच्या नोंदी मिळाल्या त्याच्या परिवाराला देणार आहेत सदुसष्टपासून सदुसष्टपासून म्हणतो मी तुम्हाला, आणि ज्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या नातेवाईकाला. पण नातं कसं धरणार ते, तो सांगल तो नातेवाईक. ही भूमिका जर स्पष्ट केली तर आमच्यासाठी आणखीन किचकट विषय न होता सोपा होऊन जाईल आणि मराठ्यांपुढे एक चांगला संदेश सरकारबद्दलचा जाईल की सरकार मराठ्यांना आरक्षण देणार आहे.